मी गेटवर आलो आणि बॉनचा शब्द आहे, नवरदेवाला म्हणा लवकर या, लवकर या म्हणल्यावर मला वाटलं आपण कीर्तनालाच निघालो. डायरेक्टच मंडपातून कच कच मधूनच एकटा. महाराज तो आमचा लांडगा होता ना, लांडगा माझ्या संग जो सोकान्या, तो पळत आला, त्यानं माझा हात धरला, म्हणला हे काय कीर्तन मंडप नाही, माग चला. जे माग नेलं गेटवर गुतून दिलं, अजून सुटा ना. तुम्हाला नाही कळलं हे? नुसती करंगळीत करंगळी घातली तेव्हापासून बेजार आहे मी. आणि मग ते पिपाणीवाला आलं, ते गाणं बिणं, तुम्हाला का असं तुम्हाला सांगू का महाराज, गाणं म्हणणारा मेला पण गाणं तेच येऊ. आपल्या बापाच्या लग्नात तेच होतं आणि आपल्या लग्नात पण म्हणणारा मेला पण गाणं. आणि अजून पुढचं सांगू का, ते गाणं वाजल्याशिवाय लग्न झाल्यासारखंच वाटत नाही. मेरा मेहबूब. स्टेजवर आल्यावर काकाने विचारलं, करायचं का सुरू? मला लय घाई झाली, करा सुरू. शिवाधनय वृषं सर्वकल्याणमूर्तं वरजकमल संशोभितं मोदकेन अरुणकुशमाला व्याललंबोदरेण ममृतनिवासं श्रीगणेशं नमामि. स्वस्ति श्री गणनायक. तुम्हाला बरं वाटतं का हे? अहो हे मंगलाष्टिका सुरू झाल्यावर ज्याचे लग्न झालेत काका ते कानात बोटं घालून बसले असतील, ऐकावं सुद्धा वाटत नाही, इतके वैतागलेले. हा, पण ज्यांचे झाले नाही ते म्हणते महाराज पुढचं म्हणा. ज्याचं झालं त्याला दुःख आहे आणि ज्याचं झालं नाही त्याला, तुम्ही बघा लग्न ज्याचं झालं त्याला अक्षदा त्या इकडे अक्षदा लय गोडीन घेते का ते? बरं घेतल्यावर मी पुन्हा तिथं खाली टाकून देते जिथं बसले, लगेच तंबाखू सुना. आले लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा करा, गृहोक्ती मधुपर्क पूजन करा, अंतरपटा ते नका धरू, दृष्टा दृष्ट वधूवरा करू द्या, दोघे लग्नाच्या अगोदर पत्रिका वाटीत पुण्याला फिरू द्या. त्याचं नाव इष्ट देवता आणि ग्रामदेव. मला हेच काही कळत नाही. अहो मला एकानं पत्रिका आणली 2-4 दिवसापूर्वी, 82 रुपयाची पत्रिका, पत्रिका पाहिली म्हणून वा वा छान आहे. बायको काय करते म्हणजे सोबतच आहे पत्रिका वाटायला. आम्ही म्हणले ते लग्न व्हायचं ना, <laughs> फॅमिली सुशिक्षित आहे, लग्नाच्या अगोदर पत्रिका वाटते. ते पत्रिका देऊन गेले, मला असं कसं तरी व्हायला लागलं. घाम आला, मी पुसला. आमचा पोरगा म्हणला तुम्हाला काय झालं? मी म्हणलं काय नाही, हे नवरा बायको पत्रिका वाटते. पोरगा म्हणलं वाटू दे, त्याचं काय असतं, माणसं कमी असतील मग दोघं फिरत असतील. हाय म्हणलं येडा झालाय का काय? अरे म्हणलं ते नवरा बायको अजून लग्न व्हायचं पत्रिका, त्याचं काय म्हणले सुशिक्षित आहे, कॉम्प्युटर युग आहे.
मी म्हणलं त्याचं नाही, मला चिंता या गोष्टीची आहे. हे जर लग्नाच्या आधी पत्रिका वाटीत फिरते तर यायच्या पोटी जन्माला येणारे कशी येतील? पोरग इतकं पुढचं होतं आमचं, ते म्हणलं ते तरी दोघं नवरा बायको आता पत्रिका वाटीत यायला लागलेत, आमच्या टायमाला पोरं सुद्धा सोबत येणार आहे पत्रिका वाटायला. मी म्हणलं उठ नाही तर मला अटॅक येईल आता, थोबाड पाहू नको, चल हो तिकडे. काही शिल्लक आहे का? आणि त्याच्यात किती आनंद आहे. अरे त्याच्याकरता काय खटाटोप आहे महाराज, असं पाहू का तसं, काय येड्याच्या भरती आहे सगळ्या. अरे जुना काळ आठवा महाराज, 6-6 महिने बोलता येत नसं, मोठ्या माणसाच्या समोर बोलत नव्हते. वस्तुस्थिती आहे महाराज. जुन्या मायमावल्याला विचारा ना तुम्ही, आता तर तसं काय नाही. गोविंदा कुठे आहेस रे तू? आहे का काही शिल्लक आहे का आता? जुना काळ आठवा, बोलत नव्हते असं मी म्हणत नाही, बोलत होत्या पण मर्यादा होती. आता त्यात काय, बरोबर जाऊ द्या, ज्याच्याकरता मी बोललो ते तुमच्या डोक्यात नाही. तो नवरदेव घोड्यावर आला होता, त्याला त्याचा काय होता? आनंद होता, त्या संसाराचा आनंद. पण कुठपर्यंत? लग्न लागूस तर आणि घोड्यावरून गोविंदा उतरून शेवटच्या मंगल आष्टिकेपर्यंत. कोणाचा आनंद? नवरदेवाचा आणि घोड्याचा. <laughs> घोड्याचा आनंद तिथेच गेटवर, ते तिथेच सोडित ना असं, त्याला काय घेणं नाही, तू खाली उतर नाही तर वर बस. माझं उत्तर एक आहे, त्या संसाराकरता जे प्रयत्न केले ते तुम्ही सुखाकरता केले, पण त्याच संसारापासून दुःख वाट्याला येतं हे माहिती नाही. आणि त्या संसारात तुम्हाला दया करायची, ही तर दया होतच नाही महाराज. दयेचा भाग जर आपण पाहिला तर देवाची दया, जीवाची दया, संताची दया. ऐका, आईची दया वेगळी, बापाची वेगळी, मला ही सांगायचं नाही. देवाची दया वेगळी आहे, जीवाची दया वेगळी आहे आणि संताची दया वेगळी आहे. देव प्रत्येक माणसावर दया करतो. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया. भगवान परमात्म्यानं द्रौपदी करता असा हात केला, वस्त्र निर्माण झालं. काहीतरी भगवंतानं दया केली. चला, भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संहारी. इथे भक्ताला पायापाशी ठेवतोय, दुर्जनाचा संहार करतोय. पण सांगू का महाराज, दुर्जनाचा भगवंताला संहार करता आला, पण दुर्जनाचा उद्धार करता नाही आला. संतांनी संहारही केला आणि उद्धारही केला. विठ्ठल विठ्ठल. देवापेक्षाही अधिकारानं मोठेच आहे, पण मला देवाची दया सांग. देव किती दयावान आहे ऐका, पटकन लक्षात येण्याकरता. रामाची सीता रावणानं पळून नेली, पण पळून नेली तरी सुद्धा शेवटी मरायला रावण रामाच्या मांडीवर होता. सीता चोरून नेली, पटकन ध्यानात आणा. आणि सीतेच्या शोधाकरता युद्ध ठरलं. सीता तर काही तशी भेटत नाही, कारण मंदोदरी बोले रावणा प्रती, स्वप्न देखिले मध्यरात्री, नेनो वानर मिळाले किती शिळा सागर बांधिले. सगळेजण सांगत होते रावणाला सीतेला शरण जा, नाही रामाला शरण जा आणि सीतेला सोडून द्या. ऐकलं नाही. मुलगा गेला तोही संपला. रावणाचा भाऊ कुंभकर्ण तोही संपला. रावणाचं सगळं सैन्य संपलं आणि रावण एकटा राहिला. आणि ज्या दिवशी रावण एकटा राहिला त्या दिवशी धर्मपत्नी समोर आली आणि बोलू लागली, माझा ऐका प्राणनाथा, कुंकवाचे धनी आहात तुम्ही, तुम्ही तुम्ही कोण आहात माहिती आहे का? तुम्ही लंकेचे राजे आहेत मला माहिती आहे, पण डोळ्या देखत स्वतःचा मुलगा गेलाय, तुमचा एवढा मोठा भाऊ कुंभकर्ण गेलाय, मी तुमच्या पाया पडते.